फलटण पोलिसांनी एक गुन्हा दाखल करण्यात आला आहे लॅबोरेटरीच्या संदर्भात. नेमकं काय प्रकरण आहे?
याच्यामध्ये बेसिकली बुलढाणा येथे, खामगाव येथे तेथील डॉक्टर श्री ब्रह्मानंद टाळे हे एम डी पॅथॉलॉजी आहेत. त्यांनी अ, एक गाव गुन्हा दाखल करून तो आमच्याकडे फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनला ट्रान्सफर झालेला आहे दिनांक दहा सप्टेंबरला. त्याच्यामध्ये त्यांची अशी तक्रार आहे की डॉक्टर राऊत हे धन्वंतरी लॅबोरेटरी आणि त्याच्याबरोबर अ, धन्वंतरी लॅबोरेटरी साखरवाडी अ, चे विशाल नाळे, तसंच श्रीराम लॅबोरेटरी इंदापूरचे शंकर खडसे आणि प्रतिभा सोळंके अशा दोन लॅबोरेटरी विरुद्ध आणि एक डॉक्टर विरुद्ध असे चार आरोपी आहेत. यांच्याविरुद्ध मेडिक्लेमचा रिपोर्ट देण्याकरता अ, म्हणजे स्वतः डॉक्टर टाळे जे आहेत त्यांच्या अ, सही शिक्का आणि लेटर पॅडचा उपयोग करून अ, बनावट असे अ, तपासणीचे रिपोर्ट, रक्त लघवी तपासणीचे रिपोर्ट, पॅथॉलॉजी रिपोर्ट देण्यात आले म्हणून हा गुन्हा दाखल केलेला आहे. तो वर्ग होऊन फलटण ग्रामीणकडे आला आहे. आत्तापर्यंत त्याच्यामध्ये एक आरोपी अ, जो आहे विशाल नाळे, त्याला अटक करण्यात आलेली आहे. तीन आरोपीचा शोध घेणं बाकी आहे आणि तसंच त्याची पोलीस कोठडी तीन दिवस मिळाले आम्हाला आणि पुढचा तपास हा फलटण ग्रामीण पोलीस स्टेशन करत आहे.